श्रीमान योगी भाग 55 आपण ऐकत आहात शिवभारत. सिद्दीजोहरच्या छावणीतून गंगाधर पंत गडावर परत आलं. सज्जा कोटीत येताच राजांना सर्व वृत्त त्यांनी सादर केलं. राजांच्या चेहऱ्यावर तेच स्मित होतं. पंत, इथवर तर सर्व ठीक झालं. आता खुद्द गडावर आम्ही उद्या सिद्दी जोहरला भेटायला जाणार. ही वदंता पसरू द्या, हसत राजा म्हणालं. सर्व पार पडलं तर ठीक, नाही तर आम्हाला सिद्धीला भेटायचा योग येणारच. दोहन प्रहर संपत आली. बाजीने आपली माणसं निवडली होती. राजा सज्जा कुठे तेरझऱ्या घालीत होतं. गंगाधर पंत त्र्यंबकराव राजांच्या संघ जाणारं दळ सामान यांची व्यवस्था करीत होतं. दोन प्रहर कमी झालेला पाऊस परत वाढला. राजांनी शिवा न्हाव्याला बोलवलं. हसतमुख शिवा राजांच्या समोर आला. राजा म्हणाला, शिवा, अरे आम्ही गडाबाहेर पडताना आणखी एक पालखी राज रस्त्यानं सोडणार आहोत. तिथं आणखी एक शिवाजी हवा. महाराज, समजलं नाही. शिवा म्हणाला, कसं सांगावं हे राजांना समजेना. म्हणाला, शिवा, अरे आम्ही गेलो की दुसरी पालखी निघेल. ही पालखी राज रस्त्यानं जाणार असले नक्कीच जोहरच्या हाती मिळेल. जरी आमचा सुगावा लागला तरी दुसरी पालखी सापडल्यामुळं शिवाजी सापडला अशी समजूत होईल. मग अडले कुठं? शिवाने विचारलं. अरे दुसरा शिवाजी पाहिजे ना, आमच्या अंगलटीचा चेहऱ्यामोहऱ्याशी जुळणारा. शिवाच्या एकदम लक्षात आलं. आनंदाने म्हणाला, अशी कामगिरी कोण सोडल होय? शिवा न्हावी राजांच्या उंचीचा तसाच होता. अनेक वेळा त्याच्याशी आपलं साधर्म्य राजांनी बोलून दाखवलं होतं. शिवानं देखील हौशेनं तशीच दाढी राखली होती. तो आला की त्याचे मित्रसुद्धा त्याला या राज असं थट्टेने म्हणत. शिवाच्या निर्णयाची खात्री राजांना होती. राजा संयमित आवाजाने म्हणाला, शिवा, अरे शिवाजी होणं इतकं सोपं नाही. तुझ्यामुळे आम्ही सुटून जाऊ, पण तू सुटणं कठीण. म्हणूनच आम्ही विचार करतो आहोत. शिवानं राजांचं पाय धरलं. तो म्हणाला, महाराज, भवानीची शपथ आहे तुम्हाला, आता विचार बदलू नका. तुम्ही वाचाल तर लाख शिवा न्हावी जन्माला येतील आणि शिवाच्या जीवाचं सोनं होईल. चल तर बघू शिवाजी कसा दिसतो ते. राजांनी आपलं खास कपडं शिवाला दिलं. कपडं मस्तकी लावून त्यानं जरीबुटी अंगरखा चढवला. पायात चोळणा कसला. राजांनी संदूक उघडून टोप दिला. टोप चढून शिवा उभा होता. राजांनी दुशाला आपल्या हाताने बांधला आणि कमरेला रत्नजडीत तलवार लावली. दुशाल्यात कट्यार खोलली आणि अंगावर चढणाऱ्या एक एक वस्तूबरोबर शिवा कासावीस होत होता.
हृदय धडकत होतं. राजांनी मोत्याचा तुरा शिवाच्या टोपात खोचला. जरी चढाव दाखवीत राजा म्हणाला, शिवा अरे चढाव घाल की. त्या शब्दांनी शिवा एक पाऊल मागं सरला. दुसऱ्या क्षणी जोड उराशी कवटाळीत तो म्हणाला, महाराज फार झाला, आजवर हे ओझं कसं सोसलं सा तुम्हालाच माहीत. या जोड्यांच्या जवळ उभं राहायची माझी लायकी नाही आणि हे जोडं पायात घालू? राजा कठोर म्हणलं, शिवा जोडं घाल, असलं रडवा शिवाजी, अरे आमची अब्रूपणाला लागेल अशानं. त्या शब्दाबरोबर शिवाची छाती रुंदावली, डोळा हसरं म्हणलं, चढाव पायी चढवलं आणि तलवारीवर हात ठेवीत तो म्हणाला, अरे कोण म्हणतो आम्ही रडवे? म्हणून राजा हसलं आणि राजांनी गळ्यातला कंठा काढला, शिवाच्या गळ्यात घातला. संदुकीतून कवड्यांची माळ उचलली, कपाळी लावून ते म्हणाले, शिवा अरे भोसल्यांचं खरं लेणं, भवानीचा प्रसाद, देवीच्या भक्ताची खून, हिला कमी पुन्हा आणू नको. अरे कशावर फसला नाही तरी माळ पाहून सिद्धी फसल. राजांनी कवड्याची माळ शिवाच्या गळ्यात घातली. राजा मागं सरून शिवाचं रूप पाहत होतं. तोच हुजरे आला, म्हणाला, गंगाधर पंत आले, पाठव त्यांना आत. राजा म्हणाला, जरा पाठमोरा उभा राहा. एवढं बोलून राजे पलीकडच्या दालात गेलं. गंगाधर पंत बाजीप्रभू आत आलं. गंगाधर पंतांनी मुजरा केला, म्हणाला, राज सारी तयारी झाली. शिवा गर्रकन वळाला, म्हणाला, ठीक आहे पंत, आम्ही तयार आहो. बाजीप्रभू उद्गारला, अरे तुम्ही तू? शिवा हसला. राजही बाहेर पडलं. राजांनी विचारलं, बाजी कसा वाटतो प्रति शिवाजी? महाराज क्षणभर विश्वास बसला नाही. ज्यानं आपणाला जवळून पाहिलं नाही तो खास फसेल. पण शिवा राजा असं ढिल्या अंगानं कधी उभे राहत नाही. शिवा एकदम ताट झाला, परत हसणं उसळलं. राजा म्हणाला, शिवा एक राहिलं रे. राजांनी आपल्या कानातला चौकडा काढला, शिवाच्या एका कानात चौकडा घातला, दुसरा चौकडा घालण्यासाठी राजा वळलं. राजांचं राखलेलं अवसान एकदम नाहीसं झालं. त्यांचं नेत्र अश्रूंनी भरलं. उदका फुटला. गडबडीनं त्यांनी शिवाच्या हाती चौकडा दिला. शिवा उद्गारला, महाराज. राजांनी शिवाला एकदम मिठीत घेतलं. राजांना काही बोलायला सुचत नव्हतं. डोळ्यातला अश्रू शिवाचा खांदा भिजवीत होतं. राजा म्हणाल, शिवा, या राजपणाचा यासाठी तिटकारा वाटतो. तुमच्यासारखे हर घडी हर प्रसंगाला खर्ची घालायची कशासाठी का? अरे माझ्यासाठी मरण पत्करणारा तू आणि तुझ्या कानात मी चौकडा घालतो, केवढी क्रूर थट्टा आहे. शिवानं राजांच्या मिठीतून सोडवणूक करून घेतली. शिवा म्हणाला, राज, माणसं मेल्यानंतर रडणारं पुष्कळ आहे, पण जितेपणे रडणारे फार थोडं. महाराज, माझ्यासारख्या माणसासाठी तुमच्या डोळ्यात पाणी आलं, आणखी काय पाहिजे ह्या जीवाला?
पडलेल्या एका टिपासाठी एक एक मरण पत्करेन मी, माझ्यासाठी वाईट वाटून घेऊ नका. राजांनी स्वतःला सावरलं, डोळं टिपलं. त्यांनी विचारलं, गंगाधर पंत? नजरबाज रवाना झाले. अंधार पडताच नजरबाज रस्ता दाखवायला गडाखाली उतरले आहेत. पण राज, बाहेर पाऊस आणि वादळ फार आहे. निसर्गा इतकी आमची जपणूक कोणीच केली नाही. आज पौर्णिमा, पण पौर्णिमेचं चांदणं असताही आमच्या रक्षणार्थ निसर्गानं हे रूप धारण केलंय. आपण निसर्गाचा आभार मानायला हवं. जेवण आटोपली, सर्व तयार होतं. रात्र वाढत होते. राज वाड्याबाहेर आलं. प्रहर रात्र उलटली होती. घोंघवणारा वारा, पावसाच्या धारा यांनी वातावरण भरून गेलं. राज सर्वांसह वाड्याबाहेर पडले. राज दिंडीजवळ पालखी तयार होती. राजांनी शिवाला मिठी मारली. त्र्यंबकराव म्हणाला, आम्ही जाता दरवाजे बंद करून घ्या. शिवाची दुसऱ्या वाटेनं रवानगी करा. जेवढा लढवता येईल तितके दिवस गड लढवा. पंतांनी उत्तर दिलं, राज त्याची चिंता करू नका, सुखरूपपणाने जा. राजा म्हणाला, बाजी असता काळजी कसली? पंत, आम्ही येतो. राजा पालखीत बसलं. पालखी राज दिंडीने बाहेर पडली. पाठोपाठ निवडक साहस पायदळ 15 उमदी घोडी आणि अंधारातून मार्ग उतरू लागले. राजदिंडी बंद झाली आणि राजांच्या पाठोपाठ शिवा दुसऱ्या पालखीतून गडाखाली पाठविला गेला. पावसाच्या माऱ्यात राजांची पालखी पुढे धावत होती. पालखीबरोबर बाजी, इतर बांदल बारगीर धावत होतं. पायातल्या वाहनांचा आवाज येऊ नये म्हणून पालखीजवळ कोणाच्याच पायात वाहना नव्हत्या. घातल्या जरी असले ना तरी आडवाटेनं रानातून कोसळणाऱ्या पावसात चिखल तुडवताना टिकल्याही नसत्या. प्रत्येक क्षण मोलाचा होता, जीव घेणारा होता. जमिनीवर पाय ठरत नव्हतं आणि शत्रूच्या वेड्याच्या चौक्या नजीक येत होत्या. प्रत्येक 50 कदमांवरती पुढं पाठवलेलं हेर राजांची पुढची वाट दाखवित होतं. शत्रुचौकी नजरे येताच पालखीची गती किंचित मंदावली आणि आवाज न करता सर्वांच्या तलवारी मेनाबाहेर पडल्या. प्रत्येकाची छाती पुढच्या क्षणासाठी धडधडत होती. शक्यतो आवाज न करता पावलं उचलली जात होती, पण पाण्यात पडणारा पाय उचलताच जो आवाज येईन तो पावसापेक्षा जास्त भासे. चौकी पारा ओलांडला तोच कानावर आवाज पडला, हुशार. बाजी दमदार आवाजात म्हणाले, चला. पलभर मंदावलेली गती दुप्पट झाली. मागून परत साथ आली, हुशार. आणि राजांच्या पालखीने वेढा ओलांडला होता. आता जिद्द आली होती, परीक्षा होती धावेची. पालखी पळवली जात होती. एकच पळापर सुरू झाली आणि शब्द कानी येऊ लागलं, ठेरो. पण ठेरो शब्दापेक्षा चला हा बाजीचा शब्द बळकट होता.
शत्रूची खात्री झाली. एकच किलकारी मागं उठली, दुश्मन भाग गया. कैसा भाग गया? आलिशान बैठकीवर मद्याने धुंद झालेला सिद्धी जोहर नुकताच कुठं निद्राधीन व्हायचा विचार करीत होता. तोच शिवाजीराजा पळाल्याची बातमी त्याच्या कानावर आली. डोंगर कपारी शांतपणे तिरप्या उन्हात निद्रिस्त झालेला काळ्या नागावर अचानक कुणीतरी दगड फेकताच जसा नाग उंचावतो ना तसा सिद्धी उभा राहिला. डोळं अंगार फेकू लागलं आणि बातमी घेऊन येणाऱ्या सैनिकावर थापडांचा वर्षाव करीत होता. तोवर फाजल मसूद खान धावत. फाजल म्हणाला, तरी मी सांगत होतो. खामोश. संतापानं बेभान झालेला जोहर ओरडला. त्याची संतप्त नजर वळताच फाजलचं शब्द आटलं. मसूदकडे नजर वळून सिद्धी जोहर म्हणाला, मसूद, शिवाजी का पीछा करो, जाओ, शिवाजी खेरीज आमच्या समोर येऊ नको. मसूदनं विलंब न करता 1000 घोडेस्वार, 1000 पायदळ जमा केलं. भरधाव वेगानं भर पावसातून राजांना पकडायला धावला. बरंच अंतर मसूदनं काटलं, पण शिवाजी नजरेत येत नव्हता. कुठं पत्ता लागत नव्हता. अचानक एक स्वर बेंबीच्या देठापासून किंचाळला, दुश्मन, दुश्मन. मसूदला अवसान चढलं. मंदावलेला घोड्याचा वेग वाढला. पालखीला वेढा घातला गेला. मसूदनं पालखीतल्या राजांना पाहिलं. पालखी पळवली गेली. मसूदच्या आनंदाला सीमा नव्हत्या. मराठ्यांचा राजा शिवाजी अलगद मसूदच्या हाती सापडला होता. कडकोट बंदोबस्तात पालखी घेऊन मसूद छावणीवर आला आणि कळता साऱ्यांचं चेहरं उजळलं. सेवकाने सिद्धीला धावत जाऊन सांगितलं, अरे शिवाजी सापडला हुजूर. मसूद शिवाजीला कैद करून घेऊन आला. सिद्धीचं पावलं थांबलं, मान वर केली, सेवकावर नजर स्थिर झाली आणि चिंताक्रांत सिद्धीचं आरक्त बनलेले डोळे हसू लागले. सिद्धी प्रसन्नपणे हसला. त्याचं पांढरं शुभ्र दात मोत्यासारखं चमकलं. सिद्धीनं बैठकीवर ठेवलेला आपल्या टोपातील रत्नजडित पान उपसलं आणि सेवकाच्या अंगावर भिरकावलं. फाजल खान सिद्धीकडं पाहत होता आणि त्याच्याकडं पाहत सिद्धी म्हणाला, फाजल, कर्नूलच्या या सिंहानं जिथं पंजा टाकला त्यातून अजून कोणी सुटलं नाही हा. तो डेऱ्याच्या दाराशी आवाज आला. सिद्धीचं फाजलचं डोळं तिकडं वळलं. मसूद आत येत होता. त्याच्या मागून शिवाजीराचं काही घडलंच नाही असं दाखवीत आत येत होते. राजांनी सर्वांना नजर फिरवली, सिद्धीवर स्थिर केली. सिद्धी त्या धैर्याकडे पाहतच राहिला. त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. तो म्हणाला, राजा पळून जात होता, जमलं तर पाहावं हा इरादा होता, तर फिर क्या हुआ, जमलं नाही. सिद्धी हसला. तो म्हणाला, राजा बहादूर आहात, बसा.
शिवाजीला पाहताच फाजलचा द्वेष उफाळला होता. अरे, हाच तो शिवाजी ज्यानं अब्बाजांची कत्तल केली होती. त्याला सिद्धी मानानं वागवतो. जोहर, फाजल ओरडला, सल्तनीच्या ह्या शत्रूचं कौतुक कसलं करतोस? तलवारीनं मस्तक मार. हा फाजल जवानावर शिवाजी तुझ्या माझ्यासारखे सरदार नाहीत, ते राजे आहेत. त्यांचा निर्णय पातशाह सलामत घेतील. राज माझे मेहमान आहेत. राज बसावं, शुक्रिया म्हणत राजा आसनावरती बसलं. राजा साहब, शराब पिओगे? राजांच्या भिजलेल्या कपड्याकडे पाहून सिद्धीने विचारलं. सिद्धीने पेला हाती दिला. तांबडं मद्य राजांच्या पेल्यात ओतले गेलं. राजांनी पेला ओठी लावला नाही. स्थिर नजरेनं त्यांनी विचारलं, आप नहीं पियेंगे? सिद्धी हसला. शंका दूर झाली. त्यांनी पेला उचलला, त्या सुरईतलं मद्य ओतून घेतलं आणि ओठी लावलं. राजाने हसून पेला ओठी लावला. सिद्धी राजांना निरखीत होता. राजांची धिटाई पाहून सिद्धीला कौतुक वाटत होतं. राजासाहब, अगर भाग जाते तो कहाँ जाते? विशाल शैल. आम्ही आता ते गाठलं असतं तर तुम्हाला काही करता आलं नसतं. बिलकुल सच राजा साहब, आपकी किस्मत की कोताही पर हमें अफसोस है. हमारी किस्मत हमसे ही कोताह नहीं होती, लेकिन आज तो वैसा ही समझना होगा. हकीकत भी क्या दर्दनाक है. राजा हसून म्हणाला, मालिक पूरा जानकार है. सिद्धीने विचारलं, अगर जंग में आप कत्ल कर दिए होते तो? राजा मोकळेपणाने हसला. डावी मूठ कमरेवर ठेवीत सिद्धीच्या नजरेला नजर देत राजांनी विचारलं, सिद्धी साहब, फर्जाद शहाजी राजा को क्या भूल गए? सिद्धी हसला. राजे त्या हास्यात सामील झालं आणि त्याच वेळी डेऱ्यात हेजीब आला. सिद्धीने विचारलं, काय आहे? हेजीब पुढे झाला आणि सिद्धीच्या कानाला लागला. सिद्धी चकित झाला. क्षणात त्याची जागा संतापाने घेतली. आपली तलवार उपसली. तो राजांच्याकडे पाहून ओरडला, अरे, तू कोण आहेस? शिवाजी? खोटं. अरे, शिवाजी पळून गेला. खरा शिवाजी पळून गेला. तेही खरं आहे. मतलब शिवाजीराजे तुझ्या हाती सापडण्याइतके का खुळे आहेत? सिद्धी, अरे, एव्हाना राजे खूप दूर गेले असतील. अरे, मग तू कोण? बोल. सिद्धीच्या नजरे नजर देत शिवा म्हणाला, या जीवाला शिवा नावी म्हणतात. दगा उद्गारत फाजल पुढे आला. संतापाने थरथरत असलेला सिद्धी आपली तलवार शिवाच्या छातीत टेकवीत ओरडला, याचा परिणाम माहीत आहे? थंडपणे ती तलवार बाजूला सरकीत शिवा म्हणाला, ते माहीत नसतं कशाला इथं आला असतो? एवढी जीवाची भीती असती तर पालखी देखील हीच कट्यार कमरेला होती. हरामखोर, फाजल ओरडला. शिवा हसला, म्हणा, अरे फाजल, आता संतापून काय उपयोग? राज कव्हाच केलं. प्रहरभर का होईना पण राजांचं कपडा अंगावर चढलं. सोंगातला का होईना पण शिवाजी बनलो.
बस, जीवाचं सोनं झालं. खामोश कमबख्त! सिद्धी ओरडला आणि त्यानं आपली तलवार सरळ शिवाच्या छाताडात भोसकली. तलवारीचं पात्र रक्ताने न्हालं आणि शिवाच्या चेहऱ्यावर तीव्र वेदना उमटून गेली. तलवार निघालेल्या जागी त्याने डावा पंजा दाबला आणि उजव्या हातानं डेऱ्याचा खांब पकडला. तोल सावरीत हसण्याचा प्रयत्न करीत शिवा म्हणाला, सोंगातला शिवाजी झाला म्हणून काय तू पालथा पडेल? राज मुद्रा. असं म्हणत शिवा उभ्या दांडीच्या आधाराने खाली घरंगळला आणि शेवटच्या श्वासापर्यंत मात्र शिवा लढत राहिला. मरता मरता पाचदा मारून मात्र शेवटी गतप्राण झाला त्या छत्रपती शिवरायांसाठी. आणि अखेर पन्हाळा मात्र वरून पाहत होता तो शिवा न्हाव्याचा प्रताप. आपल्या राजासाठी आपला प्राण मात्र दिला आणि पुन्हा एक हिरा मात्र ह्या भूमीमध्ये चमकला. आपण ऐकत आहात शिवभारत. जय भवानी, जय शिवराय.